या बुलेटिनची सुरुवात करूयात एका मोठ्या बातमीनं. राज्यामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. उपमुख्यमंत्री devendra fadnavisांनी वर्षा या बंगल्यावरती जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. एकनाथ शिंदे आणि devendra fadnavisांच्या बैठकीपूर्वी ajit pawar हे वर्षा बंगल्यावरती आले होते. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यात बंद दाराआड 1.5 तास चर्चा झाली. ajit pawar आणि मुख्यमंत्री यांच्यातल्या चर्चेनंतर नागपूरहून मुंबईत आल्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis सुद्धा थेट मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीसाठी आल्यानं चर्चेला उधाण आलंय. मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचालींबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीगाठी सुरू असल्याचं सांगण्यात येतंय. लोकसभेत महायुतीची एकूणच सुमार कामगिरी लक्षात घेता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या होणाऱ्या बैठका या महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्या सोबत आहेत. उदय, राज्यात या घडामोडींना, राजकीय घडामोडींना वेग आलाय आणि कालच्या या बैठका काय एकूणच स्थिती सांगाल?
श्वेता, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ही महत्वाची बैठक मानली जाते. मुख्यमंत्री eknath shinde यांची दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी भेट घेतलेली आहे. सर्वात आधी ajit pawar उपमुख्यमंत्री यांनी भेट घेतली, त्यानंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील वर्षा निवासस्थानी येऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. आज दिल्लीमध्ये देखील भाजपची महत्वाची बैठक होत आहे. तत्पूर्वी ही जी बैठक होत आहे त्याला खूप महत्व आहे, कारण या बैठकीमध्ये राज्यातील एकूणच मंत्रिमंडळ विस्तारावरती महत्वाची चर्चा झाल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये विधानसभा निहाय जे मतमोजणी पार पडलेली आहे त्या मतमोजणीचा एकूणच अहवाल जो आहे तो तयार करण्यात आलेला आहे. कुठे मतदान जास्त झालं, कुठे मतदान कमी झालं, त्याचबरोबर जिथे महायुतीचे आमदार आहेत तिथे देखील ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये मतदान कमी झालेलं आहे तिथे आता नेमकी काय रणनीती असणार आहे, एकूणच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची रणनीती संदर्भात देखील या बैठकीत चर्चा झाली अशी माहिती मिळते. मात्र मंत्रिमंडळ विस्तारावरती सर्वाधिक लक्ष असणार आहे आणि मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात या तिन्ही नेत्यांनी नेमका काय निर्णय घेतलेला आहे हे आता पाहावं लागेल.
उदय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. अपडेट घेत राहूच.